तमदलगे राष्ट्रीय विद्यालयात जगद्गुरु अल्लमप्रभू योगपीठाचा आदर्श शाळा पुरस्कार. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे या विद्यालयास अल्लमप्रभू डोंगर अल्लमगिरी आळते येथे संपन्न झालेल्या विसाव्या लिंगायत गणमेळावा कार्यक्रमामध्ये जगद्गुरु अल्लमप्रभू योगपीठाच्या वतीनं विद्यालयास शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
हा पुरस्कार योगपीठाच्या श्री महाजगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी, पूज्य श्री जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, पूज्य श्री प्रभुलिंग स्वामीजी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्रमाणपत्र, शील्ड व बसवेश्वर स्वामींची मूर्ती असे सत्काराचे स्वरूप होते. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार, संस्थापिका अंजली पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच तमदलगे गावचे सरपंच धनाजी नंदीवाले, उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेट उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.